नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज आपण भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात खेळवल्या जाणाऱ्या तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेचे वेळापत्रक पाहणार आहोत. हे सामने कधी, कुठल्या मैदानावर रंगणार आहे, हे सर्व आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात तीन वनडे सामन्यांची मालिका खेळली जाणार आहे. इंग्लंडचा संघ भारताच्या दौऱ्यावर येणार आहे. सध्याची वनडेची क्रमवारी पाहता टीम इंडियाचे पारडे जड दिसत आहे, कारण टीम इंडिया वनडे क्रिकेटमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, तर दुसरीकडे इंग्रज सातव्या क्रमांकावर आहे. Rohit Sharma टीम इंडियाचे नेतृत्व करणार आहे, तर दुसरीकडे जॉस बटलरकडे इंग्रज संघाचे नेतृत्व असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे याच मालिकेत विराट कोहली, रवींद्र जडेजा आणि के एल राहुल सारखे दिग्गज खेळाडू मैदान गाजवण्यासाठी तयार असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला पण विराट आणि रोहितची सुपरहिट जोडी आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, मालिकेतील पहिला एकदिवसीय सामना पंधरा तारखेला गुजरातमधील राजकोटच्या मैदानावर होणार आहे. त्यानंतर दुसरा सामना लखनौच्या एकाना स्टेडियमवर अठरा तारखेला खेळवला जाणार आहे. तर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा वनडे सामना एकवीस तारखेला हैदराबादच्या ऐतिहासिक राजीव गांधी मैदानावर रंगणार आहे. तीनही सामने भारतीय वेळेनुसार दुपारी साडेतीन वाजता सुरू होतील. चाहत्यांना हे सामने फ्रीमध्ये टीव्हीवर पाहता येतील. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.